हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे गावाला. आत्ता वाजले 6, सकाळी 5 वाजेपासून आवरते. शिव पण रेडी झाला आहे आणि चालले आवरावरी. बॅग भरून ठेवलीच होती कालच आणि आत्ता निघतोय. जवळपास 6 वाजलेच आता. तर आत्ता आम्ही घेतला आहे पहिला स्टॉप नारायणगावमध्ये आणि नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे. शिव, तू काय खाणार?
काय खायचं तुला?
पाव खाणार आहे का? आज आम्ही आलाय सारखं वाटतंय ना. तर आता जस्ट आलोय आणि बसलोय, पाणी वगैरे पेलोय आणि आता 10:45 वाजले सुरेखा ताईच्या घरी यायला. आणि आम्ही घरून निघालो होतो 6:30 वाजता आणि मध्ये एक ब्रेक घेतला. कमीत कमी 4 तास तर लागले आम्हाला यायला. 10:45. पण ना एक म्हणजे कसं बसने यायचं म्हणलं ना मला खूप मळमळ आणि ते त्रास होतो, त्यामुळे मग यावंसं वाटत नाही. बसने हाल होती आणि बाईकवर कसं म्हणजे
आपल्या मनाने थांबता येतो.
हा, ब्रेक घेत घेत येतो ना, मग त्यामुळे एवढं टेन्शन पण नसतं. आणि हा, खाण्यापिण्याचं म्हणलं तर शिवला कुठं पण खाऊ पिऊ घालता येतं हॉटेलला थांबून. त्यामुळे मग शिव काय शोधतोय? अभ्यास करायचा आहे. कोणाचा? अनु दिदीचा का यश दादाचा? त्याच्या
नाही नाही.
वरडायची.
हा, घ्या इथं लिहा.
जुनी ना?
जुनी जाशील तशी बी आता पेपर चालू आहे. झाले आता. हा, जुनी ते.
पेन कुठे आहे याचा?
आता पेन पेन.
एली ए.
काय काढलं ते?
माणूस.
हं? काय काढलं? ओ देवाने बी आल्यावर म्हणत होता पुस्तक दे.
<laughs> अनु दिदीचं आणि यश दादाचं पाहून. हा, लय भारी हो काढला रे. झिरो काढला काय? झिरो काढला?
नाही, माणूस काढ.
माणूस काढलाय का? माणसाचे दोन डोळे. हा, पुढं काय काढायचं माणूसच?
हा, काढ केस तिथं. हा, जमले जमले. हा हा, कान काढला. आता इकडून डोक्याला केस, इकडचा कान राहिला ना अजून. हा, आली वेणी खाली, एक बट खाली आली वाटत. बरोबर बरोबर, काढ काढ, हसू नको का.
अयो.
पेन मध्ये शाई संपली का?
क्रीम तुला?
नाही, कोण माणूस येईल.
कोणी?
माणूस.
माणूसनी?
हा.
कोणत्या माणूसनी दिली?
दुसऱ्या मिशेने.
मावशीने दिली, काकानी? कोणी घेऊन दिली?
मी.
हं?
माणूस आहे.
माणूसने दिली?
हा.
कोणत्या माणूसने दिली?
दुसरी माणूस आहे.
शिव कसं वाट पाहतोय. ते बाई कुठं लपला? त्याला आनंद.
कोण आलं? कोण आलं? कधीची वाट पाहत होता ग?
आम्ही आनंदीसाठी थांबलोय बाई, नाही तर आम्ही जाणार होतो. आनंदी यश दादासाठी थांबलो, नाही तर जाणार होतो.
आता किती खुश झाला पाय ना.
कसं पाहिलं लपत.
लपाछपी खेळायची.
आता अनुदीदीला आधी हात पाय धुऊ दे. पाय का. अनु दीदी कुठे? अनु दीदी इथे आहे. भाकर यश दादाला भाकर. ठेवायला. तर सुरेखा ताईने बिर्याणी बनवली आहे. तिला मी नाही नाही म्हणले होते, नको नको, परत येतो म्हणलं.
मागच्या वेळेस म्हणली मी येताना येईन, आलीच नाही.
मग रिक्षात गेलतो ना ग आम्ही, आमचा प्लॅन चेंज झालता. तिला मी नाही नाही म्हणले होते, पण तिने बळजबरी केली. तिकडे अनु दीदीचा चेहरा पाहा ना, थकली पोरगी पेपर देऊन. पेपर कसे गेले मुलींनो दोघींना पण?
नाही, काका लावायचंय, पण कोणाचे नंबर लावायचो आणि हात नंबर काकाचा आणि त्याच्यातलं त्याच्यात कोणी उचली नाही.
ते हॅपी फॅमिलीचा ग्रुप आहे बा, त्याला
गप आहे, ते नको लावू. आईचा नंबर नाही, दुसरा दे ग. आईचा नंबर शोधून दे ग.
दे इकडं. तो नाही, इकडं लागल तो.
ते बघ, इथं लागला फोन.
हॅलो.
हॅलो.
तिकडे जाऊन
दे, आजीचा नंबर काढून देते, दे.
आई फोन करतो ना.
तुला आईला फोन करायचंय का? थांब ना मग, सुरेखा मावशी नंबर देते काढून.
Hello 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 hello.
थांबा आता.
हॅलो.
हॅलो हॅलो.
मावशी खोली आले.
मावशीच्या घरी आलाय.
हा.
कोण जॉईन होतंय काय ना?
हा, हाय. हा, हाय. आता येणार.
आत्ते नाही.
आम्ही बिर्याणी खाली सांग ना.
मी खाल्ले.
बिर्याणी खाली म्हणा, सुक्क खाल्लं,
मी खाल्ले, खाऊन गेले.
सगळं खाऊन घेतलं.
सगळं खाऊन घेतलं.
बिर्याणी. हा कसा हसत आहे.
मी खाल्ले.
तर आत्ता जस्ट पोचलोय आणि शिव बघतोय घरी. घरी अक्का नाही तर बाहेर गेल्यात. आणि हे माझ्या लहान जावाचे मुलं. मम्मी कुठे गेली का?
कामाला.
कामाला गेली काय? रानात गेले तर कामाला. आणि आमच्या अक्का पण गेल्या तर शेतात. टाटा कर बाबाला.
गावात येशील ना मजा पाहायला? मजा पाहायला
जायचं तुला?
नाही.
नाही.
येशील ना गावात संध्याकाळी?
जत्रा पाळणे पाहिला.
आपला तमाशा पाहायचा.
जायचं?
तमाशा पाहायचा ना? चल कर, बाय बाय.
बाय कर बाबाला.
Bye bye.
कोंबड्या बघ, कोंबड्या. आपल्या कोंबड्या कुठे गेल्या रे? ते बघ कशा पळते. बघ बघ. कोणती पकडायची? नाना आले. आयो, लय जबर ऊन आहे.
उन्हात चढा का मारा.
शिव दादा आला. अंडे काढले का? अंडे काढले? अंडे.
अंडे.
हा नाही का?
आणि काय?
नाही का? का मग नव्हते अंडे? नाही दीदीने दिले नाही तुला अंडे? त्याला दूध बीध होत.
आत्ताच आलं 4:30 वाजता.
पाणी.